विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयामधील पाठ दहावा सुगंधी सृष्टी बघणार आहोत. सदरील पाठ हा नाग गोरे यांनी दिलेला आहे. तर नाग गोरे यांनी विविध प्रकारचे सुगंध आपल्याला कशापासून मिळतात, ते कशापासून येतात, विविध प्रकारचे फुलांचे सुगंध कसे असतात किंवा विविध फुलांच्या जाती कशा आहेत हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामध्ये आपण सर्वात प्रथम या ठिकाणी बघणार आहोत गुलाबाच्या फुलापासून मिळणारा सुगंध. तर हे आहे गुलाबाचं फुल, फुलाचं झाड आणि या फुलाच्या झाडास या ठिकाणी काही फुलं फुलं लागली आहेत. हे बघा, हे झाड आहे, याची उंची साधारणतः पाच फुटापर्यंत पण वाढू शकते आणि याला विविध प्रकारचे गुलाबाचे फुलं त्या ठिकाणी वाढतात जसं जसं ते मोठं होईल तसं. हे गुलाबाचं नेमकं फुलत असलेली कळी आहे. यामध्ये वर हिरव्या प्रकारे त्याला आवरण आहे कळीच्या वर, खाली देठ आहे, गुलाबांची पानं आहेत आणि हे जे आहे थोडं अर्धवट खुललेली कळी आहे गुलाबाची आणि हे पूर्ण फुललेला गुलाब आहे. तर गुलाबाकडे जर आपण बघितलं तर गुलाबाचा रंग हा गुलाबी रंगाचा असतो आणि हा फुलांचा राजा आहे. याच्यामध्ये मनमोहकता असते. विविध प्रकारचे गुलाबांचे आपल्याला रंगही बघायला मिळतात. मग या गुलाबाला वाढण्यासाठी काय आवश्यक आहे? तर गुलाबाला वाढण्यासाठी योग्य प्रकारची माती, योग्य प्रकारचं पाणी, योग्य प्रकारचे घटक असणं अत्यंत आवश्यक. त्याचबरोबर गुलाबावर वेगवेगळ्या प्रकारचे कीड पडतात, त्यामध्ये त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग येऊ शकतात, तर त्या त्यास औषधं पण मारण्याची आवश्यकता असते. तेव्हा आपण असा दर्जेदार चांगल्या प्रकारचा गुलाब फुलताना बघू शकतो. इतकी काळजी या गुलाबाच्या फुलाची घ्यावी. आता गुलाबाचे विविध रंग आहेत. काळ्या रंगाचा पण गुलाब आहे, पांढऱ्या रंगाचा पण गुलाब आहे, एक पिवळ्या रंगाचा पण गुलाब आहे. आणखीन एक गुलाबाचा आपल्याला या ठिकाणी प्रकार बघायला मिळेल, तो आपण बघूयात. सुगंधी सृष्टीमध्ये आपण या पाठामध्ये बघत असताना गुलाबाचा दुसऱ्या रंगाचा एक गुलाब आपण बघितलेला आहे. हा गुलाब एक पिवळ्या रंगाचा गुलाब आहे आणि असे अनेक प्रकारचे गुलाब आपल्याला बघायला मिळतात.
तर गुलाबाचा तिसरा प्रकार आहे हा बटन गुलाब म्हणून. तर याचा आकार थोडा छोटा असतो या पद्धतीचा. जवळ येऊन थोडंसं झूम कर त्याला, एक कर झूम कर.
हं.
आणि हा बटन गुलाब विविध प्रकारच्या ड्रेसवरती एक छोटंसं फुल म्हणून त्या ठिकाणी लावलं जातं सुशोभित होण्यासाठी.
हं.
हे आहे मोगऱ्याचं झाड. या यास मोगरा फुलला जातो. आपण मोगऱ्यावरती गाणं मोगरा फुलला हे गाणं पण ऐकत असतो. तर हे छोटंसं झाड आहे पण अत्यंत सुगंधी असं फुल यास लागतं आणि त्याचा सुगंध चांगल्या प्रकारे असतो. आणि आज विविध प्रकारची फुलशेती जी केली जाते त्यामध्ये मोगरा लागवड आपण करताना बघतो शेतकरी.
या.
हे आहे जास्वंदाचं झाड. यास चांगल्या प्रकारचे अशा रंगाचे जास्वंदाचे फुलं येतात आणि त्याच्या विविध पाकळ्या त्याच्या आजूबाजूनं आपल्याला बघायला मिळतात. जास्वंदाचं फुल हे रंगाने लाल प्रकारचं असतं आणि त्याचा सुगंध अत्यंत सुंदर प्रकारचा असतो.
हं.
सुगंध सृष्टीमध्ये आणखीन एक मनोहर असं फुल आहे. या फुलास गुलमोहरचे फुल म्हणतात. माझ्या समोर जे तुम्हाला मी बोट दाखवत आहे ते फुल गुलमोहरचं फुल आहे. आणि हे जर झाड मोठं मोठं जर झालं तर ते लांबून माणसाचं आकर्षक आकर्षित करतं माणसाला. चांगल्या प्रकारचे त्याला लाल प्रकारचे फुलं येतात. आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारचे त्याला फुलं कशा पद्धतीने आले हे बघायला मिळेल. फुलं दाखव पूर्ण इकडचे पण.
हं.
सुगंधी सृष्टीमध्ये आणखीन हे एक स्वस्तिक प्रकारचं फुल आहे. असं हलक्या प्रकारचं पण मनमोहक असं आकर्षित करणारं असं फुल आहे. वेलीच्या स्वरूपात हे वाढलं जातं आणि असं त्याचे खूप असं लांबच्या लांब त्याचा वेल तयार होऊ शकतो. खाली त्याला चांगल्या प्रकारचं खोडी असतं. तर हे एक सुगंधी सृष्टीमध्ये आपल्याला मनोहर असं फुल बघायला मिळतं. मित्र हो, आज आपण या ठिकाणी विविध प्रकारच्या सुगंधी सृष्टीला सुगंध निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या फुलांची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. अशा अनेक फुलं आपल्याला बघायला मिळतील, ते आपण बघावेत, शोधावेत. त्यामध्ये काही लहान रान फुलं असतील, काही शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतील, ते बघून आपण त्याचा आनंद घ्यावा, सृष्टीतील सुगंध घ्यावा. धन्यवाद.